नमस्कार मंडळी, आषाढ सुरू झाला की उपवासाचे दिवस सुरू होतात आणि अशा वेळेस काहीतरी हलकं, गोड आणि ताजं हवं असतं. म्हणून आज आपण बनवतोय कुरकुरीत शेंगदाण्याची चिक्की, उपवासाला खाण्यास योग्य आणि चविष्ट. तर त्यासाठी एका पॅनमध्ये शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. गॅस बंद करून शेंगदाणे थंड झाल्यावर त्याच्या साली काढून घ्या. अशा प्रकारे लाटण्याने अर्धे फोडून घ्यायचे. त्यानंतर पूर्वतयारीसाठी एका बटर पेपरला तूप लावून ठेवायचे. नंतर एका कढईत तूप किंवा बटर घालायचे आणि लगेच एक वाटी गूळ टाकायचा आणि मंद आचेवर गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा. गॅस मंद आचेवर ठेवून सतत ढवळत राहायचे. एका वाटीत पाणी घेऊन पाण्याचे थेंब टाकून बघायचे. जर तो तुटत असेल, कडक वाटत असेल तर पाक तयार आहे. लगेच त्यात शेंगदाणे टाकायचे आणि झटपट मिक्स करायचे. गॅस बंद करायचा आणि ज्या भांड्याला तूप लावलेले होते त्यात मिश्रण ओतून तूप लावलेल्या लाटण्याने मिश्रण चांगले पसरवून घ्यायचे. मिश्रण कोमट असताना त्याच्या वड्या कापायच्या आणि थंड झाल्यावर हवाबंद डब्यात भरून ठेवायच्या. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.